सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, अ, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, सासवड येथील प्रभाग क्रमांक चार मध्ये आहोत. सासवड नगर परिषद अ, सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा बिगुल वाजलेला असताना सर्व पक्षांच्या वतीने जोरदार प्रचार मोहीम सासवडमध्ये राबवली जात आहे. सासवडचा विकास कोण करणार, विकासाची गंगा कोण आणणार या संदर्भात अ, वेगवेगळे दावे प्रतिदावे प्रत्येक अ, उमेदवारांच्याकडून केले जात आहेत. परंतु कुठेतरी सासवडचा जो अ, एक मुख्य भाग आहे तो प्रभाग क्रमांक चार या ठिकाणी अ, ज्या नागरी वस्तीमध्ये ज्या पद्धतीने लोक राहतात की अ, समस्या भरपूर आहेत. अ, आपल्याला प्रशासनाने काय दिलं दिलंय किंवा अ, मागच्या अ, नगरपालिकेतले जे सदस्य अध्यक्ष असतील त्यांनी काय केलं यापेक्षा आत्ताचे जे काही नवीन अ, नर अ, उमेदवार आहेत त्यामध्ये आपल्या बरोबर आहेत अनिता पांडुरंग माने, अ, या प्रभाग क्रमांक चार मध्ये उभे आहेत आणि त्यांची खून अ, धनुष्यबाण आहे. कुठेतरी अ, प्रभागाच्या दृष्टिकोनात त्यांनी हा विचार केलेला आहे की कुठेतरी माझ्या प्रभागाचं एक अ, चांगलं गुडविल तयार व्हावं, माझ्या प्रभागामध्ये विविध विकास कामे व्हावी, सासवडचा विकास व्हावा, सासवडचं नाव कुठेतरी चांगल्या पद्धतीने जावं. आपल्या बरोबर अनिता माने आहेत. अ, मावशी नमस्कार.
नमस्कार.
अ, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही सार्वत्रिक निवडणुकीसाठी इच्छुक आहात आणि अ, अ, लोकांना तुम्ही काय आव्हान करताल?
लोकांना आवाहन करेन मी माझ्या प्रभागातल्या महिलांची सुरक्षा अ, भाग हा, सुरक्षित हा सुरक्षेचा भाग घेईन.
बरं, ओके.
सुरक्षित आणि सीसीटीव्ही आणि प्रभागात अ, स्वच्छतेच हे स्वच्छता स्वच्छता राबवणार आणि लोकांच्या अडीअडचणी दूर करणार.
तुमच्या हा. हा स्वच्छता राबवणार. अच्छा. अ, तुमच्या प्रभागामध्ये मावशी की अ, तुमचा जो प्रभाग आहे अ, जरा थोडासा अ, वेगळा, जरा थोडस कुठेतरी बिल्डिंग नाहीयेच, एक सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहेत, त्यांच्या अपेक्षा काय तुमच्या नगरपालिकेकडून किंवा तुम्ही ज्यावेळेस निवडून आले ना?
कुटुंबातील लोक त्यांच्या घरकुलाची अपेक्षा आहे, गोरगरीब आहेत, रोज रोजगार रोजगार रोज रोज राहणारे लोक आहेत, महिला आहेत, खूप रेशनिंग
हा. हा. रोज रोजाला जातात. हा. हा त्यांना रेशनिंग मिळालं पाहिजे.
रेशनिंग मिळलं पाहिजे व्यवस्थित टायमाच्या टायमाला व्यवस्थित त्यांना सगळ्या गोष्टीने सगळं प्रोटेक्शन मिळणं फार जरुरी आहे.
हा. हा हा गरजेचं आहे. अ, आपल्या पुरंदरचे अ, आमदार विजय बापू शिवतारे यांचं यांच्याविषयी तुमचं मत काय आहे?
विजय बापू शेट्टी. खूप ते न काही त्यांना रिक्वेस्ट एकदा केली की सगळं काम व्यवस्थित करतात. एकदा एक फोन केला तरी ते काम काम मार्गी लावतात.
अ, तुमच्या प्रभागामध्ये कसं कचऱ्याची जी घंटा गाडी आहे ती दररोज येते का? अ, तुम- आता तुम्ही ज्यानंतर अ, निवडून आल्यानंतर अ, स्वच्छ सुंदर सासवड किंवा तुमचा प्रभाग स्वच्छ सुंदर यासाठी तुमचं तुमचं काय मत आहे?
टायमिंगला येत नाहीये. साफ स्वच्छ स्वच्छ करणार. हा हा प्रभागात गाडी फिरवणार, सगळीकडे लक्ष देणार, अं, रोज दिवसाड झाडूवाले बोलवणार आणि सीसीटीव्ही लावणार.
हा. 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 हा.
महिलांची सुरक्षेचा प्रश्न.
महिलांच्यासाठी रोजगारासाठी ज्या सरकारच्या योजना आहेत त्या महिलांच्या
योजना बचत गट बचत गट चालू करण्याचा माझा विचार आहे.
हा, अच्छा, म्हणजे महिलांसाठी बचत गटात बचत गटातून त्यांना स्वतःच काहीतरी उत्पन्न चालू.
हा महिलांसाठी बचत गटाचा हा उत्पन्न चालू करून देणार, त्यांचा गृह गृह उद्योग चालू करून.
ओके ओके ओके.
हो.
अं, अजून ज्या तुमच्या ज्या स्ट्रीट लाईट आहे जे अं, या ठिकाणी लाईट व्यवस्था व्यवस्थित आहे का?
हा, जातीमधून अजून
म्हणजे इलेक्ट्रिक लाईट जाते?
बंद, हा बंद पडली की बंद पडते.
ओके.
हा.
अं, तुम्हाला ज्या पद्धतीने सासवड नगरपालिकेच्या अं, तुमचं अं, कोणाकडून तिकीट आले, तुमची खूण काय आहे?
माझी खूण आहे धनुष्यबाण.
आपल्या बरोबर अनिता पांडुरंग माने यांचे सुपुत्र अं, बंटी शेठ माने आहेत. काय तुम्ही मतदारांना आव्हान करतात?
मतदारांना आव्हान करतो की कोणी काय केलं याच्यात मला पडण्यापेक्षा प्रभाग क्रमांक चार मध्ये येणारा बोराव केळे असू द्या, इंदिरानगर असू द्या, अशोकनगर असू द्या, कोणताही भाग असू द्या, आणि आमच्या दुकानदारी पस्तीस वर्षाचा आई वडिलांचा संपर्क आहे.
हा. हा.
आम्ही दोघं भाऊ सामाजिक कार्यक्षेत्रातच असून आमच्या आईच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही इथपर्यंत आलेलो आहे आणि समाजासाठी काय करायचे याची पूर्णपणे जाणीव आम्हाला दोघांना आहे. आणि त्यामुळं हे डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज ही जागा चार अ ची आम्हाला मिळालेली आहे. त्या जागेची आम्ही पूर्णपणे खरं उतरू त्याच्यावरती. आणि मी एकच सांगतो, ही कोण काय केलं ह्याच्यापेक्षा आम्ही काय करणार हे फार महत्वाचं आहे. शाळा असू द्या, इथं मागच आपले वीरबाजी पासलकर शाळा आहे, ती डिजिटल करण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्याकडे कोणताही नगरसेवक पद नसताना लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा आमचा बारामाही प्रयत्न असतो. आणि कोणतीही कोणाची अडचण असू द्या, कोणाचं कुठलं ऑफिस नाही आहे, आपलं किराणा मालाचं दुकान आहे, तिथं येऊन कोणी कुठली अडचण सांगू द्या, त्याची अडचण दूर होणार आहे. आणि लोकांना रोजगार असू द्या, लाईटचे प्रश्न असू द्या, लाईटच्या खांबाचे अनेक वेळा बंद पडतात, कोण येत नाही. आता सगळं सासवडमध्ये हडको एरियासारखं सुशोभीकरण झालेलं आहे. इकडं आपल्याकडं दलित वर्गासाठी जो निधी येतो तो दुप्पट येतो, पण त्या दलित वर्गाला निधी येत असताना त्याच्यातून मला तर वाटत नाही की त्या पद्धतीचं काम झालंय. माझा प्रभाग जो आहे तो मी निश्चितच अं, चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेल की बाबा इथं काय सुविधा कमी पडतात, लोकांच्या अडीअडचणी काय आहे. आणि कुणीही मला चोवीस तास रात्री क- असू द्या, केव्हाही असू द्या, कोणती अडचण असू द्या, ॲम्ब्युलन्सच्या असू द्या, कोणाच्या आजाराचे असू द्या, हॉस्पिटलचे प्रश्न असू द्या, अनेक प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहे, सी सी टी व्हीचा प्रश्न झाला, डिजिटल शाळा करण्याचा. आता इथं मागं शाळा आहे, त्याच्यात दहा पंधरा वर्षापूर्वी वॉकिंग ट्रॅक झाला होता, आई इतक्या साहित्य होतं. मी तीन वेळा वारंवार अर्ज करून अजून कोणतीही हे झालं नाही. तर बापूंच्या माध्यमातून जो निधी येतोय तर ब- कोणत्याही तांत्रिक अडचणी न येता या शाळेमध्ये अं, ते सगळं परत साहित्य बसवता येईल. वयोवृद्ध असू द्या, सगळ्यांना व्यायामासाठी जागा उपलब्ध होईल, लहान मुलांसाठी ग्राउंड असू द्या. इथं आरक्षणाची जागा झालेली आहे, त्यात दहा वर्ष झालं जागा आरक्षित होऊन, पण अजून काही गार्डन झालेलं नाहीये. दळवी समाज असू द्या, त्यात अं, समाज मंदिर बापूंनी निधी दिलाय, आता भव्य असं दळवी अं, समाजाचं समाज मंदिर उभं राहणार आहे, त्यात लोकांसाठी उपलब्ध करून दिलं जाईल कोणतीही फी न घेता. त्यात कोणाचं वाढदिवस असू द्या, बारसा असू द्या, कोणाचा टिळ्याचा कार्यक्रम असू द्या, याच्यासाठी तो हॉल निर्माण अं, उपलब्ध करून दिला जाईल निशुल्कपणे, एवढी मी ग्वाही देतो आणि मतदारांना आव्हान करतो, येणाऱ्या काळात कोणाच्याही दडपणाखाली न जाता धनुष्यबाणापुढील चिन्ह दाबून आमच्या मातोश्री अनिता पांडुरंग माने आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन दादा भोंगळे यांना दोन्ही धनुष्यबाणाचे चिन्ह दाबून बहुमताने विजयी करावे आणि आता सत्ता पालट करून भगवा झेंडा सासवड नगरपालिकेवर फडकावा, एवढं मी आव्हान सर्वांना करतो.
अ, अशा अशा प्रकारे प्रभाग क्रमांक चारचे शिवसेना शिंदे प- गटाचे अधिकृत उमेदवार अनिता पांडुरंग माने अ, यांची प्रचाराची मोहीम, त्यांनी जोरदार प्रचार मोहीम उघडलेली आहे. कुठेतरी अ, बदल व्हावा या दृष्टिकोनातनं हे संपूर्ण माने कुटुंबीय अ, सासवड नगरपालिकेच्या अ, रणांगणामध्ये उतरले. बघूया, दोन तारखेला निवडणूक होणार आहे, तीन तारखेला रिझल्ट लागणार आहे. मतदार राजा काय करणार आहे त्यांच्या अ, मतपेटीतून समजणार आहे. परंतु कुठेतरी सर्वसामान्य कुटुंबातील जे उमेदवार आहेत, अ, ज्यांना कुठेतरी अ, प्रवाहापासून लांब गेलेले व जे काही लोक आहेत त्यांना समाजाची सेवा करायची, अशाच प्रकारचे कुटुंब आहे. बघूया काय होतं ते. आमच्या सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनलतर्फे सर्व मतदारांना भारताची लोकशाही सदृढ करण्यासाठी आपल्या मतदानाचा योग्य वापर करून योग्य उमेदवार निवडून द्यावेत, हीच आमच्या चॅनलतर्फे सर्व न- नागरिकांना, मतदारांना एक विनम्र अ, आम- आम्ही विनंती करतोय की सर्वांनी या मतदार प्रक्रियेमध्ये सहभाग होऊन सक्षम लोकशाही अ, निर्माण करावी यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.